नमस्कार मंडळी, नुकताच एक सर्वे झाला, आंतरराष्ट्रीय अभ्यास झाला. तो अभ्यास होता ऑफिस कार्यालयामध्ये होणारे अफेअर्स. आंतरराष्ट्रीय स्तरावर अकरा देशांचा अभ्यास केला. अकरा देशांमधील स्त्री पुरुषांवर अभ्यास करण्यात आला. त्यामध्ये असं चित्र समोर आलं की ऑफिस अफेअर्स हा प्रकार खूप वाढला आहे आणि भारत या ऑफिस अफेअर्स प्रकारामध्ये कितव्या क्रमांकावर आहे ते ऐकून तुम्ही थक्क व्हाल. अकरा देशाचा अभ्यास केला. ह्या अकरा देशांच्या अभ्यासामध्ये एक नंबरला आहे मेक्सिको देश. त्रेचाळीस टक्के मेक्सिको देशाचं प्रमाण आहे आणि त्या पाठोपाठ देश आहे तो म्हणजे आपला भारत देश. भारत देशामध्ये ऑफिस कार्यालयामध्ये होणारे अफेअर्स यामध्ये भारत चाळीस टक्क्यावर आहे, दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्या पाठोपाठ मग युके, युएन, अमेरिका यासारखे देश आहेत, परंतु भारत देश दुसऱ्या क्रमांकावर येतो ऑफिस अफेअर्स कार्यालयीन अफेअर्स मध्ये. याचं कारण काय, तर कार्यालयामध्ये जाणारा वेळ. अनेक कार्यालयीन जे कलिग्स असतात ते जास्त वेळ सोबत घालवत असल्या कारणाने या अफेअर्सला वाव मिळतो. जास्तीत जास्त वेळ कार्यालयामध्ये घालवत असल्या कारणानं या गोष्टीला जास्त वाव मिळतो, त्यामुळे कुठेतरी भारत दुसऱ्या स्थानावर आलेला आहे. यामध्ये जवळपास पुरुषांचं प्रमाण एकावन्न टक्के आहे आणि स्त्रियांचं प्रमाण छत्तीस टक्के आहे. हा सगळा अभ्यास करत असताना जगभरातील जवळपास तेरा हजार पाचशे एक्क्याऐंशी लोकांवर अभ्यास करण्यात आला. अकरा देशांमध्ये ही लोकं होती. यामध्ये अमेरिका, युके सारख्या देशाचं प्रमाण फक्त तीस टक्के आहे मित्रांनो, आणि भारत देश त्यांच्या कितीतरी पुढे गेलेला आहे. याची कारणं जर तुम्ही बघितली, याची कारणं जर तुम्ही तपासायला घेतली, तुमच्या लक्षात येईल की शहरांमध्ये जास्त वेळ काम, आउटिंग, ऑफिस पार्ट्या यामुळे देखील हे प्रमाण वाढलेलं आहे. तसेच भारतामध्ये नॉन ट्रेडिशनल रिलेशनशिप आणि खुलेपणा जास्त वाढल्यामुळे हे प्रमाण वाढल्याचं दिसतंय. तसेच याच्या व्यतिरिक्त देखील असं काही प्रमाण आहे स्त्री आणि पुरुषांमध्ये की ज्यांना त्यांचं करिअरची चिंता वाटते, त्यामुळे ते या प्रकारामध्ये अडकत नाहीत. परंतु भारतातले जवळपास चाळीस टक्के जर या प्रकरणामध्ये अडकत आहेत तर ही चिंतेची बाब आहे. भारत दुसऱ्या स्थानी आहे मित्रांनो, मेक्सिको प्रथम स्थानी आहे. जरी सर्वे हा कमी लोकांना घेऊन केला असेल तरी हा चिंतेचा विषय आहे. कुठेतरी हे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. लोक ओपन रिलेशनशिप मध्ये जास्त विश्वास ठेवत आहेत, खुलेपणा त्यांच्यामध्ये जास्त वाढलाय, त्यामुळे ही चिंतेची बाब आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतंय ते कमेंटमध्ये जरूर कळवा. ओपन रिलेशनशिप आणि ऑफिस अफेअर्स हे जे प्रमाण भारतामध्ये वाढलंय त्याबद्दल आपलं मत काय ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.